गुड मॉर्निंग सगळ्या माझ्या मैत्रिणींना. आज आहे रविवार, तर माझं चाललंय उपीट करायचं. तर मी कांदा आणि मिरची तेलात चालले भाजायची. तर मी आधी काय करते, तेलात भाजते कांदा आणि मिरची. म्हणजे आता बाकीचं काय टाकणार नाही, जिरं मोहरी साधं सिंपल करणार आहे, कारण मी अजून काढलंच नाही मसाल्याचा डबा. आणि त्याच्यामध्येच मी रवा टाकणार आहे आणि चांगला भाजून घेणार आहे. मग कोथिंबीर टाकून मग पाणी ओतणार आहे मी, मेथी टाकून सगळं. म्हणजे तर तुम्हाला मी दाखवते बघा, इथं दिसतंय का नाही काय माहीत. तर कांदा आणि मिरची भाजती. आता हा रवा आहे बघा, हा रवा आहे ना जाड रवा आहे, डीमार्टमधून आणलेला. बारीक रव्याचा छान लागतो. आज रविवारी, आता काय करू, मार्केटला जाऊ का काय करू काय समजेना झाले. कसं दिसतंय एकदम अंधार अंधार. इथं कपडे वाळत घातले ती ना वरती, अंधार दिसतोय. तर हा रवा घेतलाय बघा मी, आणि कांदा अर्ध कच्चा असं थोडासा असं दिसायला लागला ना जरा भाजलेला, तर मग रवा टाकायचा. हळद टाकायची नाही अजिबात उपीट करताना, चव बिघडते त्याची हळद टाकली. हे थोडा भाजत आलाय, थोडासा असं ब्राऊन दिसायला लागलाय बघा. आता त्याच्यामध्ये मी रवा टाकते, मोठा आहे हा रवा. आणि रवा आहे ना चांगला भाजून घ्यायचा, ह्याच्यातच भाजून घ्यायचा. काय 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 करतात आधी भाजून घेतात नाही का, म्हणजे गावाला तर आमच्या आधी अशीच करायची, आधी भाजून घ्यायची आणि मग कांदाही टाकायची. पण तसं नाही करायचं, हे असंच. आता हा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. तर भाजतोय हा रवा आणि ह्याच्यातच मीठ टाकायचं. आता हे मी मीठ टाकते, पाणी वाटायचं त्याच्यामुळे थोडंसं टाकते. तर मी कोथिंबीर बघा टाकली. आता एक तांब्या भरून पाणी ओतणार याला शिजण्यासाठी. झालाय रवा भाजून, थोडा वेगळा पण दिसायला लागलाय, ब्राऊन कलर दिसायला लागलाय बघा. तुम्हाला दिसतंय का नाही मोबाईलमध्ये काय नाही, पण ब्राऊन कलर झालाय.
जाड रवा आहे त्यामुळे पाणी जरा <coughs> जास्तच लागणार आहे. आता हे शिजू द्यायचं. तर झालं बघा असं झालं उपीट, मस्त वास येते कोथिंबीरचा मस्त. मी त्याला काय जिरं मोहरी काय टाकलेलं नाही. आता गॅस बंद करून परत एकदा झाकण ठेवते, म्हणजे अजून एकदा मुरल जरा चांगलं. चहा ठेवायचं थांब की आधी खाऊ दे तरी उपीट खाऊया मग चहा ठेवते ना. केस धुत हो पण कालच धुतलेलीस ना तू.
इतनी बुरी हालत में भी वो प्रभु का नाम जप नहीं छोड़ता और स्वयं ऊपर से भगवान आ जाते हैं, उसकी सेवा करते हैं।
मी लावले बघा.
रात दिन प्रभु उसके दुख तकलीफ में उसकी सेवा करते हैं और जब माधव दास को होश आता है और वो अपने सामने प्रभु को देखता है तो उसकी आंखों में आंसू झलक आते हैं और वो बोलता है, प्रभु आप तो भगवान हैं, अगर आप चाहते तो एक बार में
आता हे झाले. आता आम्ही दोघीच खाणार आहे, कोण नाही खाणार, आम्ही दोघीच खाणार आहे उपीट. आता हे गेलेत, आज रविवार आहे पण कामावर गेलेत, काय माहिती त्यांच्या साहेबाचं काहीतरी फंक्शन आहे, फॅमिली फंक्शन काहीतरी आहे वाटतं, त्याच्यामुळे त्यांना सुट्टीच नाही आहे. आता आम्ही तर मी काय आता जेवण काय माहीत काय आता करू काय समजेना. रात्रीच मी रात्री भाकरी केलत्या, नाही शिल्लक भाकरी, फक्त भाजी आणि थोडासा भात आहे आणि उपीट पण आहे. आता काय जेवायला ज्याला भूक लागेल त्याला बघू आता दुपारनं काय बनवायचं असलं तर. आता जर कोणी खाल्लं तर कोणी लवकर जेवणार पण नाही आहे, त्यामुळे जेवणाचं काय थाट नाही करत बसत. आता मी आज दुसरंच काम करणार आहे. हे बघा आमच्या दोघींना घेतले हे उपीट, असं मस्त झालंय, छान वास येतो, मऊ झाले एकदम मऊ, सॉफ्ट एकदम. धर तुला.
बहुत ही कम लोग जानते हैं कि।